सत्ता आहे, माझ्याजवळ पोलीस आहे, मराठ्या पुढं काही टिकणार नाही. तुम्हाला राज्यात कोपऱ्यात सुद्धा फिरून देणार नाही. एका पोराला काठी लागली ना, राज्यातल्या कोपऱ्यात नाही फिरून देणार, तुमचे नेते आणि आमदार मंत्री सुद्धा नाही फिरणार.
या महाराष्ट्राने मराठ्यांचं शौर्य पाहिलंय. हे शौर्य मुघलांपुढे कधी वाकलं नाही. पण तुम्ही मराठे नाहीत. तुमचं शौर्य मुघलांपुढे झुकलं हे तुम्ही इम्तियाज जलीलची बंद दाराआड भेट घेतली तेव्हाच उघड झालं. तुम्ही मराठे नाही हे तेव्हाच सिद्ध झालं जेव्हा हिंदूंना उघड धमकी देणारा सज्जाद नोमानी तुमच्या मांडीला मांडी लावून बसला. आम्ही मराठ्यांनी सर्व हिंदूंना आपलं मानलं, त्यात जात पात आणली नाही. सर्व हिंदू महाराजांचे मावळे हीच महाराजांची शिकवण आम्ही आजपर्यंत आपली मानली. तुम्ही हे जातीचं राजकारण करून महाराष्ट्राचं वातावरण गढूळ करू नका. आमच्यासाठी सगळे हिंदू आमचेच, पण तुमच्यासाठी औरंगजेबाच्या कबरीवर सजदा करणारे इम्तियाज जलील आणि हिंदूंना उघड धमकी देणारे सज्जाद नोमानी जवळचे आहेत. तुम्ही आमच्यातले नाहीत, तुम्ही मराठे नाहीत.